पाहायला सुरुवात करतोय. आज माझ्या Guruchya batmya गावोगावी पोचत चालल्यात यूट्यूब मार्गे. खरंच चॅनल चांगला आहे, कारण आपण आज प्रतापगडवर पोहोचलो आणि आज प्रतापगडची माहिती घेतोय. प्रतापगड म्हणजे काय आणि आजचा दिवस म्हणजे काय? प्रतापगड म्हणजे अफजल अफजल खानचा वध एवढंच नव्हे, तर शिवरायांनी जावळी घनदाट जंगल घेणे हे खूप मोठं जंगल होतं. सातारच्या सज्जनगड पासून शिवतीर्थ रायगडच्या काळ नदीपर्यंत आणि कोकणातल्या खेड पासून पुण्या बसल्या बोहोर पर्यंत हे जावळीचं खोर. मग शिवरायांनी जावळी घ्यायचं कारण कारण की मुंबई बंदर ते कणकवली बंदर मध्ये तुळजा आणि कुठेच नाहीये आणि आपण तुळजा भवानीला जातो, ते तुळजापूरला जात असताना आपले हल्ले व्हायचे, माता भगिनी लुटल्या जायच्या, म्हणून शिवरायांनी जावळी ताब्यात घेतली. जावळीच्या चंद्रराव मोर्यांना समजवलं, तुम्ही आम्ही एक आहोत, एक बनू, स्वराज्याचा भगवा झेंडा चारी शाहीवर फडकू. भगवा कुणाचा? भगवा तुमचा, भगवा आमचा, भगवा स्वराज्याचा, भगवा शिवबांचा, भगवा वार करायचा. ज्याच्या घरावर भगव्याची छाया तर शिवरायाची माया. कुठल्याही पक्षात राहा पण घरावर भगवा लावा, कारण पंढरीचा वारकरी पंढरपूरला जातो, त्या वारकऱ्याला जात धर्म नसतो. आगरी बांधव कोळी बांधव समुद्रात बोटी घेऊन जातो, त्या बोटींवर भगवा झेंडा असतो. तुम्ही आम्ही गावामध्ये धार्मिक कार्यक्रम करता, जत्रा यात्रा पारायण सप्ते झेंडे भगवे लावता. आज माझा नवबौद्ध बांधव जेव्हा बाबासाहेब आंबेडकर जयंती बनवतात तर एक निळा आणि एक भगवा असतो, कारण भगवा हा बहुजनांचा आहे, साधू संतांचा आहे. सहा जून सोळाशे पंचावन्न ला शिवरायांनी जावळी घेतली. दोन वर्ष एक दिवसात राजाने हा छोटासा किल्ला बांधला, जास्त मोठा नाही, फक्त बावन्न एकर आहे. दोन वर्ष एक दिवसात किल्ला बांधला आणि बडी बेगम घाबरली. बडी बेगम म्हणते, आज आमच्याकडे पैसे माणसा हत्ती आहे, पण शिवरायांकडे असं काय होतं? शिवरायांकडे पैसे माणसा हत्ती नव्हतं. मग शिवरायांकडे सगळ्यात प्रथम होता तो सर्व धर्म मातांचा आशीर्वाद होता, बहुजन मावळ्यांची साथ होती. मावळा म्हणजे जात धर्म नाही, मावळा म्हणजे मिळवला, स्वराज्य म्हणजे सर्वांचा राज्य. मग जावळी घेतली आणि मग किल्ला बांधला. बडी बेगम खवळली, हातातल्या बांगड्या काढल्या, टपकात फेकल्या. एक तर बांगड्या भरा नाही तर शिवरायांना मारा. तो एका कोपऱ्यामध्ये उभा असणारा अफजल खान तयार झाला. हा अफजल खान उंचीला सव्वा सात फूट होता. जेवायला बसला, बोकड खायचा. आज आम्हाला नाश्त्याला वडापाव संपत नाही. अफजल खानची ताकद होती प्रचंड. पहारेला चार चाकडा बनवायचा, तांब्याचा कालोरा बनवायचा. या अफजल खानला बायका होत्या चौसष्ट आणि छोटं कुटुंब सुखी कुटुंब होतं. ज्यावेळेला खान निघाला, उद्गार काढले, काजींना बोलवलं, काजींनी सांगितलं तुम्ही शिवाजींचा नाद सोडा. खानाने काजीला खलास केला, स्वतःच्या साठ बायकांची कत्तल केले. कुठे केले? विजापूर गाणगापूर रोडला अफजलपूर गावात त्याने सगळ्या बायका मारून निघाला. आणि अफजल खान निघाला, महाराष्ट्र संपवत निघाला. मी महाराष्ट्र हा शब्द वापरला कारण तो विजापूर आला होता आणि विजापूर कर्नाटकामध्ये येतं, म्हणून महाराष्ट्र शब्द वापरला.
तर अफजल खान विजापूर, तुळजापूर, पंढरपूर, शिखर शिंगणापूर, दहिवडी, खटाव, मान मार्गे खान वाईला आला. खान वाईला आला. हा माझा राजा, हा समोर जो डोंगर दिसतो का उंच, त्याचं नाव आहे मधु, तो समोर तो रा-, राजगड आहे. त्या राजगडवर राजा होता. अफजल खान वाईत होता, राजा तर राजगडला होता. राजगड शेजारी तोरणा आहे, इकडे ढवळे किल्ला. हा बघा रायगड दिसू लागला आज. हा मागचा डोंगर दिसतो रायगड आहे, चंदरगड, ढवळे किल्ला. मग अफजल खान वाईत आला तेव्हा राजे राजगडला होते. मग अफजल खानचं लक्ष कुठे जाणार? राजगडला. राजगड अफजल खान काय घेणार? रायरेश्वर, रोहिडेश्वर, केंजळगड, तोरणा, पुरंदर, सुपकोर, भोरखोर, जावळीखोर, रोडसखोर, वाईखोर, राजगड. म्हणून राजांनी राजगड सोडून राजांनी प्रतापगड गाठला. मग प्रतापगडच का, बाकी किल्ले होते ना, या गडाला वेढा देता येत नाही. त्याच्या बाजूनी किल्ले आहेत आणि मधोमध प्रतापगड आहे. वाईमध्ये कृष्णा नदी, महाबळेश्वरला वेणा नदी, महाबळेश्वर घाट उतराला कोयना नदी, पोलादपूरला सावित्री, शिवतीर्थ रायगड काळ नदी, खेडकडे जगबुडी. म्हणजे खालून सिद्धी आला, वरून अफजल खान आला, एकामेकाला मिळू शकत नाही. म्हणून शिवरायांनी प्रतापगड निवडला. खान कुणाचं ऐकतोय शोधा. त्यांचं नाव आहे कृष्णाजी विठ्ठलपंत कुलकर्णी. कुलकर्णी गाव खाना सांगा, वाईत आलात गडाच्या पायथ्याशी. मग आज खान वाईतून कसा आला? वाई पाचगणी मधला घाट आहे, त्याचं नाव आहे पसरणीचा घाट. म्हणजे अफजल खानची फौज गनिमी काव्यानी पसरवली, तो पसरणीचा घाट. महाबळेश्वर खान आला, बोटरवाडी, गुताड, कोटेश्वर, मॅप्रो गार्डन मध्ये खान महाबळेश्वर आला, जडणीच्या टेंबावर खान आला, गडाच्या पायथ्याशी आला. शिवराय गडावर भेटीला गेले. डोकेरोडोप अंगामध्ये चिलखत, बोटांमध्ये वाघनख, मनगटाला बिचवा, कमरेला तलवार लावून शिवराय भेटीला गेले. काही अंतरावर थांबले. खानाने शिवबांना पाहिलं, डाव्या बगलेत दाबलं, वरून कठाराचा वार केला. पहिला वार, दुसरा वार, तिसरा वार, अंगरखा फाटला, चिलखता वार चालू लागला, कर कर आवाज होताच राजांनी मनगडातला बिचवा काढला, अफजल खानच्या पोटात खुपसला आणि वाघ नक्याने अफजल खानला उभा फाडला. अफजल खान ओरडू लागला, दगा दगा दगा. म्हणतो आनंद म्हणतो, फिक्र ना कर नादा, ये तो सिवा का अखाड़ा है, उसने एक ही दम में अफजल को उखाड़ा है. अफजल खान पळून चालला होता. तोच आजचा दिवस दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ, शके पंधराशे एक्क्याऐंशी, गुरुवार दुपारी दोन ला अफजल खानचा वध झाला. आणि तीच तिथीप्रमाणे आज शिवप्रताप दिन आहे. महाराष्ट्र गव्हर्नमेंट प्रतापला खूप मोठा शिवप्रताप दिन साजरा करत होतं. आता हिंदू धर्मातला शुभ दिवस. मी हिंदू धर्मातला का म्हटलं तर राजे मुसलमानांचे वैरी नव्हते. राजांच्या पदरी अनेक सरदार मुसलमान होते. राजांकडे पाहिलं तर शिवरायांचा तो फणा सरदार मुसलमान, असे काही इथं म्हणतात शिवरायांचा मुसलमान सरदार. मग शिवरायांचा मदारी मेतर होते असं म्हणतात शिवरायांकडे. मग शिवराय काय मुसलमानांचे वैरी होते का? आणि आजही आम्ही मुसलमानांचे वैरी नाहीये. आम्ही मुसलमानांचे वैरी असतो तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कधीच मुसलमान झाले नसते. त्यांचं नाव ई आर अंतुले. ते तलवार आणायला इंग्लंडला गेले, त्यांनी कुलाब्याचा रायगड बनवला, शिवभक्त अंतुले. त्यानंतर भारताचे माजी राष्ट्रपती, त्यांना सल्यूट आहे, त्यांचं नाव आहे डॉक्टर अब्दुल कलाम. हे मुस्लिम होते. आणि योगायोग पाहना, आमच्या सातारा जिल्ह्याला आमचे एस पी मिळाले, तेही समीर शेख मुस्लिम मिळाले. किती भाग्यवान आहेत. आणि ते तर शिवरायांच्या मावळ्यातला एक मावळा आहे असं काय म्हणा हरकत नाही. या प्रतापगडवर त्यांचं खूप मोठं प्रेम आहे, स्वराज्यावर प्रेम असणारा असा मावळा आपल्याला मिळाला आहे. आज अफजल खानचा दिव वधाचा दिवस तो म्हणजे शिवप्रताप दिन.